गेल्या दोन दिवसांपासून सतत मुसळधार पाऊस असल्यानं एपीएमसी भाजी बाजारामध्ये सगळ्या भाज्या खराब होत असल्यानं व्यापाऱ्यांचं टेन्शन आता वाढलंय. भाजी मार्केटमध्ये भाजी खराब होत असल्यानं त्यांना फेकून द्यावी लागते. ग्राहक खरेदीसाठी येत नसल्याकारणानं भाज्यांचे भाव देखील घसरले आहेत. भाजी मार्केटमधील व्यापारी गणेश मोरे यांनी सांगितलं की भाज्यांच्या किमतीमध्ये दहा रुपयांची घसरण झाली आहे, तर काही भाज्यांचे भाव हे तब्बल वीस रुपयांनी कमी झाले आहे.
सर, काय सांगाल, सध्या दोन दिवसापासून जोरदार पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे काय आपल्या मार्केट
दोन दिवसापासून मुंबई उपनगरात आणि आपल्या ग्रामीण क्षेत्रामध्ये सुद्धा शेतीकडे पाऊस चालू आहे. यामुळे जे शेतमाल सध्या आपल्या शेतातून निघायला लागलेले आहेत ते भिजून येतात आणि ऑलरेडी मुंबईमध्ये पाऊस चालू असल्यामुळे ग्राहकांची सध्या कमतरता आहे. त्या या सगळ्या याच्यामुळं आज आपल्या दर थोडे ढासळलेले आहेत. भाज्यांना घ्यायला सध्या ग्राहक कमी आहे. पावसामुळं पब्लिक घराच्या बाहेर निघत नाही आहे आणि जे काही शेतकऱ्यांनी शेतमाल पिकवलेला आहे तोही ओल भिजून येतो आहे. भिजलेल्या भाजीला किंमत कमी असते कारण ती खराब व्हायचे चान्स नव्याण्णव टक्के होतात. त्यामुळे सध्या रेट रेट एकदम मार्केट डाऊन झालेले आहेत. जे वाटाण्याचे रेट दोन दिवसापूर्वी एकशे वीस रुपये होते, आज ते ऐंशी नव्वद रुपयापर्यंत आलेले आहेत. प्रत्येक याचाच भाजीचा रेट दोन दिवसापूर्वी छत्तीस रुपये किलोपर्यंत कोबी होती, कोबीचा रेट आता अठ्ठावीस रुपयापर्यंत झालेला आहे. फुलवारीचं तसंच झालेलं आहे. फुलवार सध्या म्हणजे खराब होऊन येते इथे. आपण वांगी वगैरे हे सर्व पाहताल, का कारली पाहताल, याच्यामध्ये पाच पाच दहा दहा रुपये किलोला दर कमी आलेले आहेत आणि पाऊस उघडतच नाही आहे. ज्यावेळेस व्यापार जे रिटेल व्यापारी आहेत ह्यांच्या टायमिंगमध्येच पाऊस मुसळधार झाल्यामुळे ग्राहक होत नाही आहे, भाजीचा खप कमी झालेला आहे. सध्या मंदी आहे, मार्केट मंदी मानता येईल.
पावसामुळे काय माल खराब होण्याची शक्यता असते का काय?
बा भाजी पहिलीच गोष्ट, भाजी नाशवंत असते. ज्या शेतामध्येच भाजी भिजून येते त्यावेळेस ती गाडीमध्ये शेतकरी लोड करतो तर त्याला हवा लागतच नाही. आज आपल्याकडे एक हिमाचल प्रदेशवरनं गाडी आली होती, त्याला राजस्थान बॉर्डरपासून जो पाऊस लागलाय तो मुंबईपर्यंत पाऊस आहे. इतका वेळ पॅकिंगमध्ये ताडपत्रीमध्ये बांधून तो भाजी ठेवू शकत नाही, त्यामुळे ती भाजी सडते आणि ही ना भाजी खराब होण्याचं प्रमाण पर्सेंटेज वाढत होते.
सध्या कुठून कुठून माल येतो परराष्ट्र आणि आपल्या राज्यात?
आपल्या राज्यामध्ये सध्या गुजरात, हिमाचल प्रदेश आणि कर्नाटक इकडून सगळ्यात जास्त सध्या भाजीची आवक आहे.
ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे पावसामुळे?
गा ग्राहकांचा प्रतिसाद एकच आहे की बुवा म्हणजे त्यांच्याकडे रिटेल ग्राहक यायलाच तयार नाही आहेत. पावसामुळं जो तो आपल्या घरातच सध्या थांबतात लोक.
व्यापाऱ्यांना याचा तोटा सहन करावा लागला.
व्यापाऱ्यांना शंभर टक्के याचा तोटा सहन करावा लागतो.
नाव काय तुमचं?
माझं नाव गणेश काशीनाथ मोरे.